शेतकरी शेतमजूर एकजुटीचा जय जवान. ओला दुष्काळ जाहीर ओला दुष्काळ जाहीर शेतकऱ्यांची कर्जमाफी आमच्या मागण्या मान्य करा आमच्या मागण्या मान्य करा महात्मा गांधी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
हेक्टरी जे काही तुम्ही टाकलेला आहे साडेआठ हजार पंच्याऐंशी रुपये गुंठ्यानं पैसे देत आहे. काय पंच्याऐंशी रुपयात एक फवारणीचा पंप नाही टाकत हो लोक.
आणि ते निकष सर तेहतीस टक्के नुकसान झालं तर अतिवृष्टी होते म्हणते.
त्याच्यापेक्षा तर.
तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान आपल्या तालुक्यात त्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे.
या मुख्यमंत्र्याला एकवीस लाखाची बेड पाहिजे.
आज शेतकरी संघर्ष समितीच्या मार्फत जो तहसीलदार साहेबांना आम्ही मुख्यमंत्री कृषी मंत्री आणि पालकमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने ओला दुष्काळापेक्षाही जास्त पाणी पडलेलं आहे. ओला दुष्काळाची संकल्पना अशी सांगते की तेहतीस टक्के जर पिकाचे नुकसान झालं तर एक प्रकारचं अतिवृष्टी तिथे जाहीर केलं जाते आणि पासष्ट मिलीमीटरपेक्षा पाणी जर जास्त पडलं तर तो एक प्रकारचा ओला दुष्काळ जाहीर होतो. पण खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे हा भारत कृषीप्रधान राष्ट्र आहे असं म्हटलं जातं. पण जर ज्या शेतकरी राजाला जगाच्या पोशिंद्याला ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी जर या कृषीप्रधान राष्ट्रामध्ये करावं लागत असेल तरी शोकांतिकेची गोष्ट आहे. खऱ्या अर्थाने एका आमदाराला साडेतीन लाख रुपये महिन्याचा खर्च एका आमदारावर आहे. पण शेतकऱ्याला तुटपुंजी किंमत म्हणून साडेआठ हजार रुपये शेतकऱ्याला एक भीक देण्यासारखं या सरकारने दिलेलं आहे. याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये हा अर्धनग्न काय या अन्न वस्त्र निवारा शेतकऱ्यांच्या गरजा आज पूर्ण नाही होत आहे. हा अर्धनग्न जो आम्ही आज निवेदन दिलेला आहे येणाऱ्या दहा दिवसामध्ये आम्ही पूर्ण नग्न आणि संपूर्ण गावाच्या गावा इथे येऊन एक प्रकारचं आम्ही निवेदन देऊ. आणि माझी कळकळीने एक विनंती आहे शेत.